कौतुक उत्सवाचा, कौतुक जय जिव्हेश्वरांचा. सोलापुरात चैतन्यदायी वातावरणात भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव निमित्त मिरवणूक 8 तास जल्लोष. जय जिव्हेश्वर जय जिव्हेश्वरच्या गजरात टाळ नृत्य, बँजो, डीजे यांच्या संमिश्र नादाने अखंड दुमदुमलेली हजारो कार्यकर्त्यांचा उत्साह व महिलांचा लक्षणीय सहभाग असलेली सोलापूर भगवान श्री जिव्हेश्वर मिरवणूक यावर्षी 8 तास चालली. विजापूर वेसमध्ये आज तर डीजे व बँजोचा महामेळावाच जणू भरून सर्वांचे उत्साह गगनाला चढला. त्यात पावसाच्या आगमनामुळे मिरवणुकीची सुरुवातीची संत सुरुवात मुख्य विजापूर वेस रस्त्यावरून झाले. साखरपेठ रस्त्यावरूनही काही मंडळे मिरवणुकीत सामील झाली. प्रारंभी सकाळी 6 वाजता श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव निमित्त गुलाल कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी 2 वाजता मिरवणुकीस सुरुवात झाली. यंदा ज्ञाती संस्थेच्या सचिव श्री जयहरी साखरे परिवाराकडून सुंदर व सुबक अशी रथ समाजास दिले. त्या रथात भगवान श्री जिव्हेश्वराची मूर्ती खूपच सुंदर दिसत होती. त्याबद्दल साखरे परिवाराचे सर्व समाज बांधवाकडून मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. श्री जिव्हेश्वर युवक युवती मंडळकडून अयोध्यामधील श्रीराम मंदिरामधील गाभारा व त्या बाजूला भगवान श्री जिव्हेश्वरांची प्रतिमा सजावट करण्यात आली व त्यासमोर युवती व महिला टाळ नृत्य करून सर्वांचे मन जिंकले. सागर फंडवाले तर खूप मस्त बग्गीत भगवान श्री जिव्हेश्वराची प्रतिमा ठेवून समोर डीजेवर गाण्यात घुंग होते. डीजे प्रतिष्ठानतर्फे बँजो पथक लावून मिरवणुकीत सदाबहार गीत प्रस्तुत केले. सपार परिवाराकडून मिरवणुकीत डान्स ग्रुप ठेवून तर धमाल केली. आरबी ग्रुप तर डीजेच्या गाण्यावर तरुणांना ताल धरायला लावले. आदर्श युवक प्रतिष्ठानतर्फे डीजेचे महाकुंभे भरून तरुण तरुणीला गाण्याच्या तालावर नाचायला भाग पडून वेड लावले. आनंद गदगे व यशवंत एकबोटे यांच्यातर्फे नाशिक बँड पथक लावून सर्वांचे मन उत्साह केले. समाजातील लोक व उत्साहात सहभागी होण्यासाठी आले. सर्व समाज बांधवांनी व मंडळांनी भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव मिरवणूक सहभागी झाल्याबद्दल तसेच यशस्वी केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. हा आपला श्री उमेश अर्जुन गायकवाड तसेच श्री जिव्हेश्वर युवक युवती मंडळ सोलापूर. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री जिव्हेश्वर युवक युवती मंडळ तसेच उमेश गायकवाड युवक अध्यक्ष, निशांत पोरे युवक सचिव, सौ मयुरी संतोष सपकाळ युवती अध्यक्ष, सौ सुजाता संदीप सर्वदे युवती सचिव, जे जे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सचिन चिल्लाल, अध्यक्ष आनंद कोंगे, आदर्श युवक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष गणेश कांबळे आदींनी परिश्रम घेतले.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.